नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कालपासून आपल्या हरभऱ्याला सोंगणीला सुरुवात झालेली आहे. या जाकी ब्याण्णव आहे. या हरभऱ्याला कालच्या तारखेत एकशे दहा दिवस पूर्ण कंप्लीट झालेले होते. तर आजचा दुसरा दिवस आहे. बघा, काल काल झालेला सोंग सोंगला इथला इथला मोठा हरभरा काल सोंगलेला आहे आपण. बघा, दोन एकर सोंगून झालेला आहे बघा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, तर हरभरा कसा सोंगायचा, म्हणजे आपल्याला उचलायला त्रास नाही केला पाहिजे, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. जर शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, आता हा आपला हरभरा आहे. कालपासून आपण हरभऱ्याला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल बघा. तर प्रत्येक बाईला तीन तीन तास दिलेले आहे आणि पुरुषांना पाच पाच तास, अशा पद्धतीची आपली सोंगणी आहे. तर काल इथं वाईटवी आलेली होती, तर इथचे ढिग जे आहे आपले कवटे ते तिकडं समोर गेलेले आहे आणि शेजारच्या शेतामध्येही गेलते. तर काल उचलून आणले आपण. हे बघा, याचे पूर्ण वाईटवीनं हे कवटे इकडे असे लोटत लोटत गेले. याला काही फरक नाही पडत. आता वाईटवी काही निसर्गाचं काही आपल्या काही हाती आहे नाही वातावरण, नाही का. याला काही आता हिंमत ठेवाच लागेल नाही. हे बघा, हे उचलून घेऊ आपण मजुराच्या सहाय्याने, मनुष्यबळाने. तर आपला विषय होता सोंगणीची पद्धत कशी असावी, नाही. हे बघा, मी महिलाला तीन तीन तास दिले आणि पुरुषांना पाच पाच तास दिले. तर सोंगणी बघा, दोन दोन बाया मिळून आपण कवटे टाकायला लावले. तो बघा, लाईनशीर तुम्हाला कवटे दिसत असेल बघा, लाईनशीर आहे ना बघा. आता हे लाईनशीर का टाकले याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण उचलू, जेव्हा आपण फारी टाकू उचलायला, लोत म्हणतो आपण त्याला, तर एका पट्टीत एक दोन तीन, बघा हे एक लाईन आहे आणि हे दुसरी लाईन आहे आणि हे तिसरी लाईन आहे. हे तीन लाईना तिघी जणीले द्यायच्या, तीन महिलांना द्यायच्या. म्हणजे मंदात लोट टाकायची, एक ढीक याच्यात, एक ढीक ह्या, एक म्हणजे तिने पट्टीचा ढीक एका लोतीत येईल, म्हणजे लोत भरण.
आणि सारखी उचलणी होईल. म्हणजे आडवं तिडवं जर आपले राहिले, जर जे काही आपण उचलायला देतो महिलांना, तीन तीन ग्रुपचा त्यांचा ग्रुप करतो, तीन तीन महिलांचा ग्रुप, म्हणजे ते असं म्हणणार नाही ह्या इकडून म्या घेतलं, तिकडून म्या घेतलं, तिकडून ते घेतलं, म्हणजे सरळ, म्हणजे टाइमपास होता कामा नाही. म्हणजे सरळ ओळखू येते का बा हे महिला येईन, ते महिला येईन, हे महिला येईन. म्हणजे तीन महिला, दोन महिला गठ्ठा बांधीन, एक महिला त्याच्यातली डोक्यावर उचलून गठुडा आपल्या गंजीपाशी आणेल. अशी सोंगणीची पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला पटली का? बघा आता पुन्हा सांगतो मी. आता हे एक लाईन आहे, आता हे एक लाईन आहे, आहे ना एक लाईन, आता हे एक लाईन आहे. तर या लाईनीत मंदात सेंटरला आपली लोट टाकायची, एक ह्या ठिकाणाचा, एक ह्या ठिकाणाचा. स्टार्टिंगला तर तिघे जण टाकेल आणि लोट बांधून झाली, जे महिला नेणारी महिला आहे त्या महिलेच्या डोक्यावर गठोड उचलून द्यायचं आणि दुसरी लोट लगेच दोन महिला भरेन, ते लोट आणून दिल्यानंतर लगेच असं कंटिन्यू चालू राहणार. म्हणजे आता ह्या ज्या तीन महिलांना हे आपण दिलं, आपण हे रांग दिलेली आहे, तर ते दुसऱ्या ढिगावर जातात कामाने, व्यवस्थित आणेन. समजा आता ह्या ढीग इथं, तो ढीग इथं, आडवा तिडवा ढिगं असले, हे जर आडवे तिडवे ढिगं असते तर उचलायला तकलीफ झाली असती. म्हणजे जसं कसं आता आपलं हरभरा सोंगताना तासातनी तास जाते जाते ना, म्हणजे पेरताना तासातनी तास, जसं Soyabin पेरताना तासातनी तास जाते. तर महिला मजूर महिला काय म्हणतात, बाई मला एक तास आलो, वाढलो एक तास, त्याच्यातच उभे होतात सगळेजण, मला एक तास आलं, मला दोन तास आलं, मला एक दोन एक तास कमी आलं, असं वेळ जातो त्याच्यात, नाही का? पटलं ना तुम्हाला? तर तसं होता कामा नये, त्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप आपण गठ्ठे टाकलेले आहे, म्हणजे कवटे टाकलेले आहे आणि आपल्या लक्षातही राहते कोणते ने कोणते, नाही का? आपल्या वावरात कवटे कशा पद्धतीने होते, हरभरा सोंगणीनंतर हरभरा आपल्या वावरात कसा होता ते आपल्या पूर्ण लक्षात राहते. आडवे तिडवे टाकले तर कोटचा कवटा कुठे गेला हे माहीत नाही पडत आपल्याला, नाही वाईट आली तर वाईट माहीत नाही पडत, ते हे लक्षात राहते स्टेप बाय असं पद्धतशीरपणे आपण सोंगणी केली तर. तर तुम्हीची सोंगणी कशा पद्धतीने राहते आणि सोंगताना दोन दोन महिला मिळून आपण कवटे टाकायचे, म्हणजे सहा तासाचा ह्या एक कवटा आहे आणि काही क पुरुषांचे जे कवटे आहे ते पाच म्हणजे दहा तासा म्हणून एक ढीग आहे.
जसं हे शेवटची पात, शेवटची हे बघा तुम्हाला दाखवतो इकडे, म्हणजे पहिले स्टार्टिंगली आपण जेव्हा सोंगणीला सुरुवात केलेली होती तेव्हा बघा, आता ह्या एक ढीग सहा तासामधून आहे, म्हणजे सहा तासाची एक लाईन आहे ही, सहा सहा तासाची, दोन मै दो दोघी दोघी मिळून आहे ना, एका महिलेला तीन तास, तर दोघी मिळून सहा तास होतात, सहा तास हरभऱ्याचे सहा तास मिळून आहे. आता हे जे आहे, आता बघा हे ढीग, हे लाईन बघा, हे लाईन बघा किती मोठी आहे, हे ढीग बघा किती मोठा आहे. ह्या आहे दहा तासाचा ढीग, म्हणजे दोघा मिळून टाकलेला. कवटे बघा जवळ जवळ लागलेली आहे. समोर हे बघा, नाही बघा किती मोठाले आहे. तर असा विषय आहे शेतकरी मित्रांनो तो, नाही तर तुम्ही कशा पद्धतीनं सोंगणी करता नक्कीच कमेंट करा शेतकरी मित्रांनो, नाही का. आता दिवस काही जास्त दूर नाही आहे, आता आपले दिवस जवळच आहे. आपल्याला एकरी किती उतारा येईल तर नक्की मी व्हिडिओ अपलोड करणार. आता स्टेप बाय स्टेप आपले दररोज व्हिडिओ येईल, नाही तर तुम्ही बी कमेंट करा का बा एकरी किती उतारा लागेल. आता बघा माल बघा आपल्या शेतामध्ये कवटे भरपूर निघत आहे, पण कवटे जास्त निघत आहे, माल जास्त निघत आहे तर आपल्याला ॲव्हरेज लागेल असं काही नाही आहे. कारण की आपल्या हरभऱ्यालाच शेंड्यावरचे घाटे काही जास्त काही खाली नव्हते, भरलेलेच होते, पण दोन टक्के घाटे आपले भरलेले नाही आहे. याचं कारण ते टेम्परेचर, मी व्हिडिओ अपलोड केलेलाच होता, टेम्परेचरमध्ये वाढ झाली, त्याच कारणानं आपले शेंड्यावरचे घाटे काही भरलेले नाही आहे. तर मी दोन तीन व्हिडिओ अपलोड केलेलेच आहे की यावर्षी उत्पादनात घट झालेली आहे, नक्की घट झालेली आहे, आपल्यालाही ॲव्हरेज कमी लागू शकतो. तर पाहूया आपण, कारण की ह्या अंदाज काही माझ्या लक्षात येत नाही आहे, कुठे जास्तच प्रमाण आहे घाटे खाली खालीचं, कुठे तर काहीच नाही आहे. म्हणजे तिकडं जो पट्टा दिसतोय आपल्याला तिकडे घाटे भरपूर आहे, भरलेले आहे. तर असा हिशोब आहे शेतकरी मित्रांनो तो आपल्या हरभऱ्याचा यंदा, म्हणजे टेम्परेचरमध्ये वाढ झाली आणि उतारा थोडासा कमी येईल. तर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला किती उतारा आलेला आहे. तर तर हा हरभरा आता आज थोडी फार गंजी लागेलच, पाहूया वेळेनुसार.
आता हे तुम्हाला हे जे पट्टी खाली दिसते ना, हे वाईटून उडालेली पट्टी आहे, समोर गो गोल गोल गुंडाळत गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकरी किती उतारा आला नाही का, यावर्षी वातावरण कसं होतं, तुम्हाला काय अनुभव आला यावर्षीचा नाही का, कशा पद्धतीनं आपण नियोजन केलं तर काय फरक पडतो, याच्यावर नक्की तुम्ही कमेंट करा शेतकरी मित्रांनो. नाही तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घाट्याबद्दल बनणार आहोत की सर्वांनाही सांडला पाहिजे, या विषयावर आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा ही माहिती आवडली असेल तर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.